स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ पहिला, इतिहासाची साधने. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. एक तारीख, दोन दंतकथा, तीन आज्ञापत्रे, चार लोकगीते, पाच ताम्रपट, सहा शिलालेख, सात चित्रे, नऊ पोवाडे, दहा कपडे, अकरा श्लोक, बारा बखरी, तेरा खलिते, चौदा चर्च. प्रश्न दुसरा, लिहिते व्हा. एक, स्मारकामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर, स्मारकामध्ये समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादींचा समावेश होतो. दोन, तवारीख म्हणजे काय? उत्तर, तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. तीन, इतिहास लेखनात लेखकाचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? उत्तर, इतिहास लेखनात लेखकांची चिकित्सक वृत्ती, त्यांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. प्रश्न तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. वेगळा शब्द अलिखित साधने. स्मारके, नाणी, लेणी, कथा. वेगळा शब्द कथा. भूर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. वेगळा प शब्द मंदिरे. ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके. वेगळा शब्द तवारिखा. प्रश्न चौथा, संकल्पना स्पष्ट करा. भौतिक साधने, पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूवरून त्या काळाच्या समाजातील परस्परसंबंधींची माहिती मिळते. प्राचीन वस्तू व त्यांच्या अवशेषांच्या साहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती मिळते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू व त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी आणि ताम्रपट ही महत्त्वाची भौतिक साधने आहेत. दोन. लिखित साधने. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सण समारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळ, शकावली, व्यवहार पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्र, ग्रंथ, चरित्र, परदेशी प्रवाशांची प्रवासवर्णने, खब बखरी, तवारीख ही सर्व लिखित साधने आहेत. तीन. मौखिक साधने. लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळाच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाज जीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके ही मौखिक साधने आहेत. पाच. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. उत्तर: होय. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे खूप आवश्यक असते. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबींचा वि बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी संबंधित ऐतिहासिक साधनांची गरज असते. परंतु ही साधने अस्सल असावी. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, कधी, केव्हा व का लिहिला याची छाननी करणे आवश्यक असते.
सापडलेल्या वस्तूंची ही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्याव्या लागतील. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. तुमचे मत लिहा. शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेल्या आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडावर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळाची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणालाही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. ओव्या, मिथके, लोककथा अशा भौतिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोक जीवनाचे विविध पैलू समजतात. सांगा पाहू. नाणी इतिहास कसा सांगतात? इतिहासाच्या भौतिक साधनातील महत्त्वाचे साधन असलेली नाणी आपल्याला पुढीलप्रमाणे इतिहास सांगतात. एक. नाण्यावरून राज्यकर्ते कोण होते, त्यांचा काळ, राज्यकारभार, धार्मिक संकल्पना, व्यक्तिगत तपशील इत्यादींची माहिती मिळते. दोन. त्या काळातील आर्थिक व्यवहार, आर्थिक स्थिती यांची माहिती मिळते.
तीन. त्या काळातील धार्मिक समन्वयाची जाणीव होते. चार. त्या काळातील लिपी व भाषा व्यवहार समजतो. पाच. नाण्यावरील नक्षी, चित्रे यावरून तत्कालीन कलेची प्रगती समजते. सहा. नाण्यांच्या आकारावरून व घडणीवरून तत्कालीन धातुशास्त्र व नाणी पाडण्याची कला समजते. ऐतिहासिक वस्तूंच्या अभ्यासातून आपल्याला कोणती माहिती मिळते? उत्तर, ऐतिहासिक वस्तूंच्या अभ्यासातून आपल्याला पुढील माहिती मिळते. एक. त्या काळातील वास्तुकलेची प्रगती समजते. दोन. त्या काळातील बांधकामांची शैली कशी होती ते कळते. तीन. त्या काळातील कलेचा दर्जा समजतो. चार. त्या काळातील लोकांची आर्थिक स्थिती व राहणीमान समजते. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.